नमस्कार मित्रांनो, जसं मी नेहमी सांगतो की सोरायसिस रुग्णांनी दिवसातून कमीत कमी 2 वेळा आंघोळ करावी, पण प्रत्येकाचं आंघोळ करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत आणि आंघोळ करताना आपण कशा प्रकारे आंघोळ करावी जेणेकरून आपल्याला फायदा होईल आणि सोरायसिस रुग्णांसाठी विशेष गाईडलाईन्स की ज्याच्यातून त्यांनी कशी आंघोळ करावी याविषयी आपण आता बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सोरायसिस रुग्णांनी आंघोळ करताना जी काळजी घ्यायची आहे की आपण आंघोळीचं जे पाणी वापरतो ते खूप गार किंवा खूप गरम असू नये, कोमट किंवा नॉर्मल रूम टेम्परेचर या प्रकारातलं असावं. कारण खूप गरम आपण पाणी घेतलं तर आपली जी त्वचा आहे ती भाजली जाईल आणि सोरायसिस वाढेल. त्यानंतर खूप गार जर आपण वापरलं तर आपली त्वचा ही आकुंचन पावेल, कोरडी होईल, ड्राय होईल. त्यामुळे सहसा आपण जे आहे जे पाणी वापरणार आहात ते आपल्याला सहन होईल अशा प्रकारातलं नॉर्मल टॅप वॉटर, नळाचं जे पाणी आहे वातावरणामध्ये ते आपण वापरायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेला आपण पाणी वापरतो आहोत तर पाणी हे वापरताना बऱ्याच वेळेला आता उन्हाळा आहे, शॉवर्स असतात, आपण शॉवर आणि बराच वेळ शॉवर घेतो, आपल्याला बरं वाटतं अंगावरून पाणी गेलेलं, पण जितकं पाणी तुमच्या अंगावरून जाईल तेवढं तुमच्या शरीरातलं पाणी पण बाहेर जाणार आहे. त्यामुळे लाँग शॉवर्स म्हणजे खूप वेळ शॉवरखाली सोरायसिस रुग्णांनी उभं राहू नये, जास्त पाणी वापरू नये. फक्त आपल्या शरीराला आंघोळीपुरता शॉवर घ्या किंवा बादलीमध्ये जे पाणी आहे बादलीने आपण आपल्या ह्याच्याने हळूहळू ग्लासाने किंवा मग्ग्याने पाणी वापरणं, याच्याने पाण्याची बचत पण होईल. तर अशा प्रकारे पाणी वापरायचं आहे, आंघोळ करायची. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आंघोळ करताना मला माहिती आहे की सोरायसिस रुग्णांची जी त्वचा जाड असते की त्यांना असं वाटतं की आपण खूप साधारणतः लुफा ज्याला म्हणतो आपण की स्पॉन्ज असतो ते आपण घासतो, किंवा काही लोक दगडाने आपली त्वचा घासतात, पायाची, घोट्याची, आणि स्वतःला इंजुरी करून घेतात. हे अतिशय चुकीचं आहे. तर अतिशय नॉर्मल हाताने अतिशय हळूवारपणे आपण साबण लावायला पाहिजे. साबण लावताना सुद्धा काळजी ही घ्यायला पाहिजे की अनेक साबण आहेत, तर साबण जो आहे हा विशिष्ट प्रकार म्हणजे मॉइश्चरायझरयुक्त साबण किंवा ग्लिसरीनयुक्त साबण वापरा की ज्याच्यामध्ये 50% साबण 50% मॉइश्चरायझर आहे, किंवा शॉवर जेल्स असतात, लिक्विड सोप असतो, ती सोरायसिस रुग्णांनी आंघोळीकरता वापरलेली चांगली आहेत. तर लिक्विड सोप ही माइल्ड असतात आणि ती मॉइश्चरायझर असतात. सहसा डायरेक्ट अंगाला साबण लावू नये, तर पहिल्यांदा हातावर घ्यायचा, हातावर हे करायचा, त्यात पाणी ओलं करून हा ओले हात करून आणि मग आपल्या अंगाला लावायचं. कारण डायरेक्ट आपण शरीरावर साबण ठेवला तर ते सुद्धा आपल्या शरीराच्या नाजूक सोरायसिस त्वचेला अपाय होऊ शकतो, म्हणून हातात घेऊन वापरायचा असतो.
चेहऱ्यासाठी आपल्याला नेहमी फेस वॉश वापरणं फायदेशीर आहे, कारण चेहऱ्याची त्वचा नाजूक असते, त्यामुळे फेस वॉश हे चेहऱ्यासाठी खूप चांगलं आहे. आणि कमी प्रमाणात पाणी मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. हे सगळं आंघोळ केल्यानंतर नेहमी एक काळजी घ्यायची की जर आपण शॅम्पू करत असाल, माईल्ड शॅम्पू वापरा, पण आपल्या शरीरावर साबणाचा अंश राहायला नको, केसांमध्ये शॅम्पूचा अंश राहायला नको. त्यामुळे भरपूर किंवा योग्य त्या पाण्याने पूर्ण शॅम्पू आणि याचा कुठलाही भाग आपल्या शरीरावर उरणार नाही असं आपण आंघोळ करायला पाहिजे. आंघोळीनंतर साधारणतः ज्यावेळेला आपण अंग पुसतो त्यावेळेला बरेच लोक टर्किश टॉवेल जे असतात, जे खरबरीत असतात, ते खरबरीत टॉवेल्सने खूप घासतात, त्याच्याने सुद्धा तुमच्या त्वचाला अपाय होऊ शकतो. तर असले टॉवेल वापरू नका. साधारणतः आंघोळीनंतर आपल्या शरीराला जर आपण पाणी पुसून टाकतो तर पुसण्याच्या ऐवजी टिपायचं आहे. फक्त आपण शरीराला ते टॉवेल लावायचं आणि ते ॲब्सॉर्ब करेल. थोडंफार पाणी जे आहे ते आपोआप निघून जाणार आहे, पण नॉर्मल माणसासारखं खूप घासून पुसून असं करू नका. आंघोळ करताना फक्त शरीरावरचं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते टिपून घ्यायचं आहे. केसांना पण तसं पाणी टिपून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने फॅनने वगैरे ते आपलं आपोआप वाळणार आहे. म्हणून आंघोळीनंतर आपल्या जे शरीराने टॉवेलने अंग खूप खरारा असं पुसू नका, फक्त ते एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते टिपून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर लगेच मॉइश्चरायझर लावायचं आहे. म्हणजे थोडी तुमची त्वचा ओली पण असेल, त्याच्यावर तुम्ही मॉइश्चरायझर लावलं. आता माझा मॉइश्चरायझर कुठले आणि कसे वापरावे तो व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे मॉइश्चरायझर लावा आणि 3 मिनिटाच्या आत लावा. अशा प्रकारे आपण आंघोळ करून आंघोळ कशी करावी, अंग कसं पुसावं, कुठले साबण लावावे, कसे लावावेत याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. या प्रकारे आपण आंघोळ करा आणि सोरायसिसपासून लवकरात लवकर मुक्त व्हा. धन्यवाद.